नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट आणि गावाकडची किचन या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर मंडळी का नाही, आता आम्ही आहे दापोली रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि कोकण भागामध्ये. इकडं मंडळी का नाही वेगवेगळे जे काही कोकण पदार्थ आहेत, कोकणमध्ये खास खाल्ले जाणारे वेगवेगळे पदार्थ आपल्याला आज बघायला मिळणार आहेत. तर त्यातलंच मंडळी का नाही सगळ्यात पहिल्यांदा आम्ही आज तुम्हाला दाखवणार आहे कोकण पद्धतीचं स्पेशल असं का नाही ओलं वाटण जे असतं का नाही, पाटा वरवंट्यावर वाटलेलं ओल्या खोबऱ्याचं हे वाटण असतं. तर हे वेगवेगळ्या भाज्यामध्ये वापरतात, खास करून इकडं हरण्या बंदर आहे त्यामुळं तिकडं मच्छीसाठी सुद्धा हे स्पेशल ओलं वाटण मंडळी पाटावर वरवंट्यावर वाटून करायला तयार केलं जातात. तर ते कसं बनवितात हे आता आज आम्ही आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार. सोबत आहेत अभिजीत दादा सातारकर आणि आपण आहे सांगलीकर. तर दोघांनी मिळून मंडळी हे वाटण कसं बनवितात आणि काय काय साहित्य लागते की नाही ते आज तुम्हाला दाखवणार आहे. खरं कोकणकर असाल तर नक्की मंडळी आम्ही बनवते ती पद्धत खरंच तुमच्यासारखीच आहे का आम्ही परत घाट माथ्यावर म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातल्या पद्धतीनेच वाटण करतोय ते नक्की तुम्ही पण सांगायचं आहे. चला आता सुरू करूयात या रेसिपीला. साहित्य काय काय घेतलं नाही ह्या वाटण बनवण्यासाठी, हे खोबऱ्याचं वाटण बनवण्यासाठी ते अगोदर आपण बघून घेणार आहे. तर मंडळी साहित्य आपल्याला लागणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचं हे आहे ओला नारळाचं वाटण असणार आहे, त्यामुळे आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. ओलं नारळ आहे, पाण्याचा नारळ आहे. इकडं आपल्याला सात आठ लसूण पाकळ्या घेतलेला आहे आणि एक हापूस आंबा म्हणजे कच्ची कैरी घेतलेली आहे, एक कैरी घेतलेला आहे. त्यानंतर इकडं बारीक चिरलेला कांदा आहे आणि हे आहे कोथिंबीर आणि थोडंसं कोथिंबीर पण घेतलेलं आहे, टमाटे आहे आणि इकडं आहे आपलं बडीशेप. आणि महत्त्वाचं मंडळी इकडं बघा या वाटीमध्ये धनं आणि चार मिरच्या, हे काश्मीरी मिरच्या आहे, चार पाच मिरच्या आणि हे धनं याच्यात आपण भिजत ठेवलेलं आहे. आता दहा मिनटं झालं हे भिजत ठेवून. आणि हे सगळं आपल्याला का नाही इकडं पाटा वरवंटा आहे, ह्याच्यावरती आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. त्यामुळं मंडळी मस्त पाटा वरवंट्यावर वाटलेला मसाला का नाही नक्कीच मिक्सरपेक्षा चांगला आणि चवीला एक नंबर होणार, यात काही शंकाच नाही. हे सगळं साहित्य घेऊन मंडळी आपण वाटणार आहे पाटा वरवंट्यावर आणि पाटा वरवंट्यावर वाटलेला मसाला एक नंबर होत असतो, यात काही शंकाच नाही. आणि मिक्सरपेक्षा नक्कीच ह्याच्यात चांगली चव येत असते बघा. असं मंडळी आज वाटण असणार आहे. चला आता कृतीला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिल्यांदा मंडळी खोबरं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. अभिजित दादा मी तुम्हाला खोबरं देतो, मस्तपैकी चरचरीत याच्यात वाटून घ्या.
हा
ओल्या खोबऱ्याचं वाटण आहे, त्यामुळे मंडळी पहिल्यांदा आपण खोबरं घेतोय, नाहीतर कसं होणार माहीत आहे काय, नवरदेवाला घरात ठेवून वराडी मंडळी पुढे गेल्यासारखं होणार आहे. चला घ्या आता.
चला तर मंडळी आपण आता सुरुवातीला हे खोबरं थोडंसं ठेचून घेऊ, बारीक करून घेऊ.
मस्त मंडळी का नाही, वरती काजूचं झाड आहे, काजूच्या झाडाच्या सावलीत पण आहे हे बसून आमचं हे आज मसाला किंवा वेगवेगळे पदार्थ आम्ही आता आज बनवायला घेणार आहे. आणि तुम्हाला दाखवतो बघा, इकडं बघा काजू पण झाडावर ना का नाही पडायला लागलेत वाऱ्यानं. तर मस्त त्या काजूचा सुगंध बी आलाय आणि त्या वातावरणात हे वाटण तयार करायचं काम चालू आहे. काय म्हणताय मग बाकी?
काय नाही बघा, या निसर्गाच्या सान्निध्यात वाटण करण्याची मजाच वेगळी.
हा हा
हा
हा
हा तुमच्याकडे बनवतात का सांगलीला असा मसा वाटण?
आपल्याकडे बी असतंय कधीतरी मटण बिटण असलं का नाही मग असते असलं वाटण.
हां
कारण आपल्याकडे बी सगळं वाटण पाटावर वंट्यावर असते बरं का.
हो,
हम्म.
पण आजकाल ह्याची जागा मिक्सरने घेतली.
होय, काय करताय, लोकांकडे वेळ नाही हो, वेळ नाही आणि जरा मिक्सरमध्ये लवकर होते म्हणून तिकडेच वळालेत सगळे आता.
हा वेळ नाही, वेळ नाही,
पण त्या ह्याच्याशिवाय चव नाही.
चव नाही, चव नाही. आता कळलंच आपल्याला मच्छी मासे बनवल्यानंतर वाटण टाकण्यात चव कशी लागते त्याची.
हम्म. हम्म. हे पाटावर वरवंट्याचं काम म्हणजे मंडळी असं आहे, ज्यांना येळ नाही त्यांच्यासाठी चव नाही, आणि ज्यांच्याकडे येळ आहे जे पाटावर वरवंट्यावर बनवून खाते का नाही त्यांना चव बी आहे, होय का नाही?
हो हो आता मस्तपैकी आपण आता ठेचून घेतले बरं का.
हम्म. हा रगडून
आता आपण ते रगडून घेऊ. थोडासा वेळ लागतो पण ह्याच्यावरती चव आहे ते जबरदस्तच एकदम.
हा होय, जरा वेळ लागला तर चालेल, खरं खायला चविष्ट चवदार व्हायला पाहिजे.
हो, आज लोकांना, लोक पहिले जुन्या घरात राहत होती, पण आता शहरात लोक राहायला गेल्यानंतर परत लोक आता जे नवीन नवीन हॉटेल असतात, ज्या ठिकाणी गावकडच्या पद पद्धतीनं घरगुती जेवण भेटतं, त्या ठिकाणी लोक त्या जेवणाचा आस्वाद घ्यायला जातात.
हा होय. हम्म. हा हा होय होय, खरं आहे. <laughs> चुलीवरची भाकरी, चुलीवरचं मटण असे बोर्ड लावलेले असतात हॉटेलवर आणि लोक तिकडं आकर्षित व्हायला लागलेत आता.
हो हो हो
काय करताय, शेवटी चव पाहिजेच की हो.
चव पाहिजे, चव पाहिजे.
हम्म.
गावाकडं जे जेवण आहे ते शहरात नाही ना.
हा तेवढा आहे.
गावाकडे बऱ्यापैकी काही लोक अजूनही मिक्सरचा वापर करत नाहीत बरं का.
हम्म. हम्म.
जुन्या आजी ज्या असतात, आपल्या ज्या आजी आहेत त्यांची वाटण्याची जी पद्धत आहे ना ती खूप जबरदस्त आहे.
हा. हा. बरोबर आहे. पण झाले
पण आजकालच्या आजकालच्या नवीन पोरी करतील का असं?
<laughs> करत्याल की करत्याल खरं.
हा करतील?
खेडोपाड्यातच जाऊन मग मुलगी शोधावी लागेल.
<laughs> आम्हाला बघा सांगितलं पोरगी.
सांगलीला सांगलीकराचं जावई होतं मग तिकडे.
<laughs>
सांगलीचं जावई होणार होय.
होणार की
बर. पण आमच्यातलेच लोक चालले तिकडे कर्नाटकात पुरी बघायला.
मी <laughs> आणि आमच्याकडची बीडला.
तुमच्याकडे बीडला चालले होय.
हो
बर, चांगला आहे की मग. चांगला आहे, लांब लांब प्रवास व्हायला पाहिजे. म्हणजे जावई म्हणून जावा, नाहीतर पाहुणं म्हणून जावा, नाहीतर मित्र म्हणून जावा, पण प्रवास सगळीकडे व्हायला पाहिजे.
हो शंभर टक्के शंभर टक्के.
म्हणूनच आपण इकडे कोकणात आलो ना.
<laughs> तेवढं आहे.
होय. म्हणजे काय झालं माहिती आहे का, माणूस नोकरीच्या शोधात, त्यानंतर व्यवसायाच्या निमित्तानं, असे वेगवेगळ्या कारणानं का नाही आज शहराकडे जाऊन वसलेला आहे. पण कसं आहे, शेवटी गावाकडची नाळ जोडलेलीच असते की मग बऱ्याच गोष्टींची आठवण येत असते. बऱ्याच गोष्टी शहरा गावाकडच्या मंडळी त्यांना हव्या हव्या असं वाटत असतात. म्हणून काही जण मंडळी खेड्याकडे येऊन ते जीवन जगण्याचा प्रयत्न करतात. सुट्ट्या मिळाल्या की गावाकडे येतात आणि परत पोरांची शाळा सुरू झाल्या किंवा कंपन्या चालू झाल्या की परत शहराकडे जात असतात. पण जे येऊन आनंद घेत असतात का नाही, खरंच मंडळी, जसं खेड्याकडे जसं जेवणात चव आपल्याला चांगली पाहिजे तसं जीवनात सुद्धा चव यायला पाहिजे. म्हणून मनमुरादपणे वेगवेगळ्या भागात आपण फिरलं पाहिजे आणि त्याचा आनंद घेतला पाहिजे.
शंभर टक्के शंभर टक्के
बरोबर आहे की नाही?
शंभर टक्के दादा. बऱ्यापैकी आता चांगलं बारीक झाले बरं का आता.
हम्म.
अजून थोडंसं आपण बऱ्यापैकी आता खोबरं आहे ना चांगलं बारीक झालं बरं का. तुम्ही बघताय छानपैकी आता बारीक झालेलं आहे. आता थोडंसं आपण ते एकत्र करून घेऊ. तर आता आपण यामध्ये बरं का जे आपण मिरची आणि धने भिजत ठेवले होते चांगल्या पद्धतीने भिजले बरं का आता ते आपण आता यामध्ये टाकून घेऊ.
आता हे पाणीत भिजत ठेवल्यामुळं मिरच्या आणि धने बरं का लगेच बारीक होतात बघा, त्यामुळं अगोदर थोडंसं पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. मी आता बघू शकता मिरच्या आणि धनेसुद्धा बारीक चांगले झाले बरं का आपले. आता आपण काढून घेऊ, एकत्रित करून घेऊ आपण आता हे. तर आता आपण आहे ना यामध्ये बडीशेप टाकून घेऊ आणि जो कांदा होता तो आता आपण यामध्ये टाकून घेऊयात. कांदा लगेच बारीक होतो फक्त. बऱ्यापैकी आता बारीक झाले बरं का. आणि आता आपण यामध्ये बरं का टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटोसोबत कोथिंबीर पण टाकून घेऊ. तर मंडळी आता बऱ्यापैकी हे सुद्धा टोमॅटो आणि कोथिंबीर बारीक झालेली आहे बरं का. आणि आता आपल्याला यामध्ये एकत्रित करून त्यामध्ये आपण जे कैरी चिरली होती ना बारीक, ते यामध्ये टाकून घ्यायची.
तर आपण या ठिकाणी कैरी घेतलेली आहे. आता या यामध्ये आपण आता लसूण सुद्धा टाकून घेऊ. पूर्णपणे आपल्याला ठेचून घ्यायचं असं. आता आपल्याला ते वाटून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये कैरी आणि जे टो कैरी आणि आपण यामध्ये जे लसूण टाकलं होतं ते पूर्ण आता बारीक झाले बरं का. आता आपल्याला हे व्यवस्थित असं काढून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं ना तर पटकन फास्टमध्ये होतं. त्यामुळे थोडंसं पाण्याची थोडं मारून सगळं एकत्रित करून आपल्याला आता पुन्हा आता बारीक करून घ्यायचं आहे. थोडंसं यामध्ये पाणी शिंपडून घ्यायचं आहे, जास्त टाकायचं नाही, थोडंसं जरा टाकायचं आहे. शेवट आपल्याला पूर्ण एकत्रित करून घ्यायचं आहे जे आपण टाकलं होतं. तुम्ही आता बघताय एकदम बारीक असा मसाला आपला, आपलं जे खोबऱ्याचं वाटण आहे ते बारीक झालेलं एकदम. सगळं जे जे आपण यामध्ये टाकलं ते एकदम बारीक झाले. मिक्सरपेक्षा पण चांगल्या पद्धतीने आप तुम्ही हे वाटण पाट्यावरती करू शकता. तुम्ही मंडळी बघता आता बऱ्यापैकी सगळं व्यवस्थित बारीक झालेलं आहे. आता आपल्याला जे ओल्या खोबऱ्याचं वाटण होतं तुम्ही बघताय छानपैकी आता तयार झालेलं आहे बरं का. आता ते आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण सगळे एकत्र करून घेऊ, असं एकत्र व्यवस्थित आपण एकत्र करून घेऊ. तुम्ही बघू शकताय आपलं तर वाटण मस्तपैकी तयार झालं आहे बरं का. तर आपण या वाटीमध्ये ते काढून घेऊयात.
तुम्ही बघू शकताय छानपैकी आता वाटण आपलं तयार झालेलं आहे. तर मंडळी आता आपलं वाटण बघ बघता तुम्ही छानपैकी बारीक झालं आहे आणि तयारसुद्धा झालेलं आहे. तुम्ही आता असं वाटण तुमच्या घरी बनवू शकता. तुम्ही जर अशा पद्धतीने बनवलं तर तुम्ही ज्या ज्या मासे बनवाल, विविध प्रकारच्या वाटणाच्या ज्या ज्या भाज्या बनवाल त्यात हे जे वाटण वापरलं त्याला अजून चव येईल.
तर मंडळी मस्तपैकी अशा पद्धतीचं पाटा वरवंट्यावर वाटलेलं हे ओल्या खोबऱ्याचं मस्त वाटण तयार झालं आहे. दिसायला पण मस्त दिसतंय, सुगंध फार सुटलेला आहे. त्यामुळे ह्यो जर वाटण तुम्ही कुठलीही भाजी असू दे त्यात जर वापरला असेल तर नक्कीच त्या भाजीला चांगली टेस्ट येणार, गावाकडची टेस्ट येणार, ह्यात काही विषय नाही. बरोबर आहे का?
नक्कीच.
हां, तर मंडळी हे पाटा वरवंट्याची किंमत आहे बघा. त्यामुळं आता हे तुम्हासनी कसं वाटलं, तर आम्ही कसं पश्चिम महाराष्ट्रातलं आहे पण कोकण पद्धतीचा हा ओला मसाला आम्ही बनवतोय, पण कोकणकर जर तुम्ही असाल तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा आम्ही बनवलं ते बरोबर आहे का. आणि इतर जे आपले सगळे व्हिडिओ बघतात त्यांनी आम्हासनी सांगा ही व्हिडिओ कसा वाटला, ही पद्धत कशी वाटली ते पण कमेंट करा. व्हिडिओला आपलं लाईक करा, भरपूर शेअर करा आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. चला मंडळी भेटूयात अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा आपलं गावाकडचे टेस्ट हे यूट्यूब चॅनल आणि गावाकडचे किचन हे यूट्यूब चॅनल. धन्यवाद.